नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. जानेवारी 2025 मध्ये ट्रम्प यांनी शपथ घेतली आणि ते अमेरिकेचे अध्यक्ष झाले तेव्हापासून काही ना काहीतरी मोठ्या बातम्या म्हणा किंवा खरं सांगायचं तर हेडलाईन्स ह्या देण्याकडे त्यांचा कल राहिलेला आहे. त्याच्यातली सर्वात मोठी त्यांची हेडलाईन देण्याचा जो विषय होता तो होता टेरिफ वॉर. अमेरिकेला जर का तुम्ही काही माल पाठवत असाल म्हणजे निर्यात करत असाल तर त्या निर्यातीवरती आम्ही शुल्क लावू अशी धमकी त्यांनी दिलेली होती. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी प्रत्येक देशावरती किती शुल्क लावणार त्याचा एक मोठा तक्ताच वाचून दाखवला होता. मोठी वार्ताहर परिषद घेऊन असा तो तक्ता त्यांनी दाखवला आणि त्याच्यामध्ये सर्वात कठोरात कठोर शिक्षा ही चीनला दिलेली होती. त्याच्यानंतर भारताचा नंबर फारसा नव्हता, 15-20% काहीतरी होता. उरलेल्यांना 27%, 40%, व्हिएतनाम असेल, इतर दक्षिण कोरिया वगैरे देश जे आहेत आशियातले, युरोपावालावर सुद्धा अशा प्रकारे त्यांनी टेरिफमध्ये आणलेलं होतं. जवळजवळ 101 देशांना पत्र लिहिली गेली होती आणि त्यानुसार त्यांनी हे दरपत्रक जे आहे ते जाहीर केलेलं होतं. तेव्हापासूनच अनेक देशांनी अमेरिकेशी संपर्क साधायचा प्रयत्न केला आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खरं सांगायचं तर वाटाघाटीच्या टेबलावर बसून ठरवून पास करायचं आणि त्यानुसार एक ट्रेड अग्रीमेंट दोन देशांमध्ये व्हायला पाहिजे आणि त्यानंतर मग व्यापार सुरळीत होईल अशी अपेक्षा होती. परंतु तशा गोष्टी झाल्या नाहीत. खुद्द ज्याला आपण म्हणू की कमीत कमी त्याच्यामध्ये अडथळे आणू शकेल असा देश होता तो भारत होता. भारतासोबतचा जो ट्रेड अग्रीमेंट आहे तो खरा सगळ्यात सोपा असायला पाहिजे होता, पण त्या सुद्धा अनेक विघ्न आलेली आपल्याला दिसत आहेत. अजून देखील अधिकृत घोषणा झालेली दिसत नाहीये. भारताच्या जोडीने दुसरा महत्वाचा देश अमेरिकेसाठी चीन होता आणि चीनसाठी सुद्धा अमेरिका हा मोठा देश आहे. जिथे आपण म्हणू की संपूर्ण जगामध्ये जर का 100 वस्तू खपत असतील तर त्यातल्या 27 वस्तू एका अमेरिकेमध्ये खपतात. तेव्हा जर का अशा देशामध्ये तुम्ही निर्यात करत असाल तर तुम्हाला तुमच्या फॅक्टरीची कल्पना करा, तुम्ही जर का 100 वस्तू विकत असाल त्यातल्या 27 तुम्ही विकू शकला नाही, तुमचा सेल 70% वरती आला तर तुमची काय मनोवस्था होईल? उरलेले जे 30% आहेत ते तुम्ही जास्तीचे आणणार कुठून? तेव्हा तुमचा हात दगडाखाली जातो. तुमचा हात दगडाखाली गेला की अपर हँड जो आहे तो अमेरिकेला मिळतो आणि मग आपल्याला पाहिजे तसं ट्रेड अग्रीमेंट आपण करून घेऊ शकू. या सगळ्या अंदाजाने ट्रम्प यांनी ही पावलं टाकलेली होती. आज असं म्हणतात, म्हणजे मी पुसटसं वाचलं, अजून त्याचं कन्फर्मेशन मला मिळालेलं नाही, पण गेल्या काही महिन्यामध्ये जे काही अशा पद्धतीने आयात शुल्क वसूल केलं अमेरिकेने, त्याच्यातून ते पॉझिटिव्ह मध्ये गेलेले आहेत. म्हणजे श्री शिल्लक म्हणतात ना, तशी राहिलेली दिसते. तो सगळा हिशोब जो आहे तो अमेरिकेने करायचा आहे. आपण त्याच्यामध्ये भारताबद्दल बोलत होतो आणि भारताबद्दलचं जे ट्रेड अग्रीमेंट त्याच्यामध्ये काय अडचणी आल्या त्याच्यावर मी एक व्हिडिओ पण केला होता. चीन सोबत सुद्धा अडचणी असणार आहेत हे गृहीत धरलं गेलेलं होतं. चीननी कुठेही तुम्ही बघितलं असेल तर माध्यमांमधून कुठेही उत्सुकता दाखवल्याचं दिसत नाही, स्वारस्य असल्याचं दिसत नाही. चीनच्या एवढ्या मोठ्या ज्या फॅक्टरीज तयार झालेल्या आहेत, संपूर्ण जगाची फॅक्टरी आपल्याकडे असावी आणि म्हणून प्रचंड उत्पादन क्षमता निर्माण केली गेलेली आहे, त्याच्यामध्ये गुंतवणूक झालेली आहे. आणि आता जर का 30% अशी खोट आली ही केवळ अमेरिकेकडून येणार आहे, उर्वरित जगाकडून काय होईल याची अजूनही कल्पना नाहीये. तर अशी जर का खोट आली तर हे कारखाने चालू कसे ठेवायचे आणि त्यांच्यावरती ज्यांची उपजीविका अवलंबून आहे असे कामगार, त्यांचं काय होणार, हे प्रश्न चीनला भेडसावत होते. पण चीन सुद्धा कच्चा खेळाडू नाहीये. एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की कुठचाही जेव्हा असा तुम्ही गेम करायला जाता त्यावेळेला जशी तुमच्या हातात 4 हुकमाची पानं असतात तशीच समोरच्या व्यक्तीच्या हातात सुद्धा असतात आणि ती कुठची नेमकी पानं आहेत ही कधी कधी तुम्हाला त्याचा अंदाजही येत नाही. जेव्हा गेम सुरू होतो तेव्हा तुम्हाला लक्षात येतं, अरे बापरे, हा एक्का तर ह्याच्याकडे आहे. अशाच पद्धतीचा गेम जो आहे तो चीन करताना दिसतो आहे. आणि चीनकडे असलेला सर्वात मोठा हुकमाचा एक्का आहे तो अर्थातच रेअर अर्थ्स आहे, दुर्मिळ खनिजांचा आहे. तर दुर्मिळ खनिजांची गोष्ट अशी आहे की त्याचं आपण म्हटलं त्याप्रमाणे केवळ प्रक्रिया नाही तर त्याचं शुद्धीकरण जे आहे, एनरिचमेंट जे आहे, ते सगळे त्या प्रक्रिया चीनने आपल्या जवळपास ताब्यात घेतल्या. असं 68 ते 70% जगातलं प्रक्रिया आणि शुद्धीकरणाचं जे काम आहे ते आज चीनमध्ये होताना आपल्याला दिसतं. आता तुम्ही म्हणाल की हे शुद्धीकरणाचं काय प्रकरण आहे, अगदी आपण जसं आपण युरेनियमचं म्हणतो तसंच आहे. युरेनियम सगळ्यात तुम्हाला बघितलं असेल की 90% युरेनियम शुद्धीकरण जे आहे ती प्रक्रिया फारशी गुंतागुंतीची नाही, परंतु 90च्या पुढे जसं तुम्हाला जायचं असतं तसतशी ती प्रक्रिया गुंतागुंतीची होत जाते. आणि अणुबॉम्ब जर का बनवायचा असेल तर तो 90%चा पण होतो. 90%चा युरेनियम वापरायचं झालं तर 99% वाला जर का तुम्हाला समजा 50 किलो वापरायला लागलं तर हे त्याच्या कित्येक पटींनी जास्त वापरलं जाईल, त्याचा वजन जास्त होतो, आकार जास्त होतो आणि म्हणून कोणीही अणुबॉम्बसाठी 90% शुद्धतेचं युरेनियम वापरत नाही. शक्यतो कल जो आहे तो 99%हून अधिक शुद्धतेकडे असतो. हे जसं युरेनियमचं तत्व आहे तसंच दुर्मिळ खनिजांचं हेच तत्व आहे.
आणि दुर्मिळ खनिज जी आहेत ती आपण बघितलं ती वापरली कुठे जातात, तर ती लष्करी कामासाठी वापरली जातात. म्हणजे लष्करासाठी ज्या ज्या वस्तू बनवायच्या असतात तिथे तुम्हाला अतिशय शुद्ध असलेलं मटेरियल जर का नसेल तर त्याचे अपेक्षित परिणाम मिळत नाहीत. तुम्ही वापरू जरूर शकता. आता उदाहरणार्थ F-35 नावाचं जे अमेरिकेचं विमान आहे त्याच्यामध्ये काही रडार बसवलेली असतात आणि ती रडार जी असतात, अख्खं जग खरं म्हणजे आज रडारवरती चाललंय, रडार नसेल तर काही होणारच नाही. तर ही रडार जी आहेत ती ज्या पद्धतीने काम करतात त्याच्यामध्ये ही अतिशुद्ध केलेली काही दुर्मिळ खनिज वापरली जातात. असं म्हणतात की एका F-35 मध्ये जवळजवळ 400 किलो दुर्मिळ खनिजांचा वापर होतो. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर का वापर असेल आणि जर का त्या शुद्धतेची ती द्रव्य जर का वापरली नाही तर तुम्हाला पुसट इमेजेस मिळतील आणि पुसट इमेजेस मिळाल्या की तुम्हाला जे अचूक नेम धरायचा असतो तो अचूक नेम धरता येणार नाही. तरही अनेक परिणाम असू शकतात. पण एक सोपं करून सांगायचं तर तुम्हाला हे सांगते आहे. तेव्हा लष्करी कामासाठी जेव्हा वापरायचं असतं तेव्हा अतिशुद्धतेची गरज असते आणि ही सगळी प्रक्रिया जी आहे ती चीननी आपल्याकडे ओढून घेतलेली आहे. आज जगामध्ये त्यांचं निर्विवाद प्रभुत्व आहे, ही गोष्ट खरी. आता हे जे टेरिफ वॉर आहे हे लक्षात घ्या तुम्ही की कुठे ना कुठेतरी तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलेलं असेल की ट्रम्पना आपला आर्थिक प्रश्न सोडवायचा होता असं नाही, तर त्यांना त्यांचा राजकीय प्रश्न सोडवायचा होता. आणि हे जे राजकीय प्रश्न सोडवायचे आहेत, उदाहरणार्थ भारतासोबत ते ट्रेड डील होणार नाही होणार, होणार नाही होणार, भाकरी अशी शेकली जाते तशी शेकली जाते, सगळ्या बातम्या येत आहेत. पण त्याच्याहूनही महत्वाचे आहे ते पॉलिटिकल अंडरस्टँडिंग असतं आणि ते पॉलिटिकल अंडरस्टँडिंग जोपर्यंत होत नाही तोवर ट्रेड डील झालं असं पण म्हणत नाही. म्हणजेच ट्रम्पना काही राजकीय हेतू साध्य करायचा होता आणि तो साध्य जिथे होतो तिथे ते ट्रेड डील करतील, अन्यथा ते ट्रेड डील करणार नाहीत, अशी एकंदरीत परिस्थिती दिसते. आणि म्हणून चीनच्या बाबतीमध्ये आपल्याला असं म्हणता येईल की चीननी ट्रम्प सत्तेवर आल्यानंतरच एक जाहीर केलेलं होतं की दुर्मिळ खनिजांचा जो एक्सपोर्ट आहे त्याच्यावरती चीन सरकारचं संपूर्ण नियंत्रण राहील आणि सरकारच्या परवानगीशिवाय ते कुठेही पाठवलं जाणार नाही. याच्यामध्ये अर्थातच अमेरिकेचे जे हे मोठे, ज्याला आपण लष्करी मिलिटरी इन्कॉर्पोरेशन जे म्हणतो, म्हणजे लष्करी सामग्री बनवणारं किंवा सेवा देणाऱ्या ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांच्या अस्तित्वालाच हात घातल्यासारखं झालंय. कारण त्यांच्याकडे ही दुर्मिळ खनिजं नसतील तर ते उत्पादन कसलं करणार हा प्रश्न येतो. आणि मग चीननी जर का तुमचं नरडं दाबून धरलं असेल तर मग तुम्हाला देखील त्यांचं नरडं दाबायला लागतं. तुमचा हात दगडाखाली असला तर तुम्ही त्याचा हात दगडाखाली घेण्याचा प्रयत्न करतात. तसा प्रयत्न ट्रम्प यांनी केलाय आणि तो टेरिफ वॉर चीनवरती लादून केलेला आहे. हे आता हळूहळू स्पष्ट होतंय. म्हणजे ते जे सगळे सांगत होते ना, आर्थिक दुष्परिणाम होतील, टेरिफनी काय हा प्रश्न सुटणार आहे का, तो सुटणार आहे का, या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष तुम्ही करू शकता, कारण आता राजकीय हेतू महत्वाचे झालेले आहेत हे हसून आपल्या मनावरती येते. आणि मग चीननी जो हात आखडता घेतलेला आहे तो महत्वाचा आहे. असं म्हणतात की अगदी काल परवापर्यंत या सगळ्या बैठका म्हणे लंडनमध्ये चाललेल्या होत्या निगोशिएशन्सच्या, आणि त्याच्यातून नेमकं काय बाहेर निघतं हे बघायचं आहे. ह्याच्यानंतर ज्या बातम्या सोडल्या जात आहेत त्या महत्वाच्या बातम्या आहेत. आणि तुम्ही दुसऱ्या बाजूला तुम्ही बघाल ते तर बातम्या सगळ्या सांगितल्या काय जातं, हो चीन कोसळणार आहे, चीनची अर्थव्यवस्था बिकट झालेली आहे, परिस्थिती नाजूक आहे, एक धक्का बसला तर सगळं कोलमडून पडणार आहे. हे सगळे जे आर्ग्युमेंट्स आहेत ती मी गेली 3, 4, 5, 6 किती वर्ष ऐकतेय, परमेश्वर जाणे, पण त्याच्यातलं काहीही घडताना दिसत नाही. मग चीनमध्ये नेमकं घडतंय काय? तर चीनमध्ये राजकीय स्थित्यंतर करण्याचा प्रयत्न चालू आहे. माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी कदाचित ह्याच्यावर बोलले असेल की तिथे जे त्यांचे काही वरिष्ठ नेते आहेत आणि जे नेते हे उद्योगपतींशी संबंधित आहेत, त्यांच्याशी जवळचे मानले जातात, त्या व्यक्तींच्या हातामध्ये आज चीनच्या राजकीय नाड्या गेलेल्या आहेत आणि त्याच्या लष्करी सुद्धा. राजकीय नाड्या अशासाठी म्हणायचं की पक्ष जो आहे त्या पक्षाचा कंट्रोल हळूहळू आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न हे वरिष्ठ नेतृत्व करतंय. अंडरस्टँडिंग कदाचित हे असू शकतं <clears throat> की ट्रम्पनी हा दबाव टाकावा जेणेकरून चीनवरती आर्थिक दबाव तर निश्चित येणार आहे. जसा चीननी अमेरिकेवर दबाव टाकलाय दुर्मिळ खनिज थांबवून, तसाच अमेरिकेने पण त्यांच्यावरती टाकलेला आहे. आणि हा दबाव जो आहे तो दोन्ही बाजूंना आता असह्य व्हायला लागलेला आहे. प्रयत्न हे चाललेले आहेत की अखेर शी जिनपिंग यांना बाजूला करून अशा पद्धतीचा एक प्रमुख तिकडे आणावा जो अमेरिकेशी जुळवून घेईल, संपूर्णपणे चीनचं जे नुकसान होऊ घातलेलं आहे त्या संकटातून चीनला वाचवेल आणि त्याचबरोबर अमेरिकेला त्याला काय म्हणतात तुम्ही पूर्ण मोठा वाव दिलाय असं होणार नाही, अमेरिकेलाही तो थोडाफार नियंत्रणात ठेवेल पण आपल्याला झळ बसू देणार नाही. असा जर का नेतृत्व पुढे आणायचं असेल तर त्याच्या हालचाली चीनमध्ये चालू आहेत आणि म्हणून हा जो दबावाचं जे सगळं तंत्र चाललेलं आहे त्याच्यामधून काही मार्ग निघालेला आहे अशा बातम्या चीनमधली काही सूत्र देताना आपल्याला दिसतात. आणि ते काय मार्ग निघालेला आहे, जे एक खुद्द ट्रम्प यांनी एक ट्विट केलेलं आहे की चीन सोबत जे ट्रेड डील होईल ते क्रांतिकारक असेल आणि आतापर्यंत चीनच्या बाबतीमध्ये आम्हाला जे जे प्रश्न आले ते ते प्रश्न इथून पुढे उरणार नाहीत, त्यांचं एक परमनंट सोल्युशन पुढे येईल आणि अर्थातच अमेरिकेकडे येणारा रेअर अर्थचा जो पुरवठा आहे त्या पुरवठ्यामध्ये जो खंड पडू शकतो तो सुद्धा आम्ही टाळणार आहोत. त्या ट्रम्प यांनी हे वक्तव्य केल्यानंतर ट्रम्प यांच्या वक्तव्याला कोणी जास्त महत्व देत नाही, ते काहीतरी बोलतात आणि मग ते ताबडतोबीने 180 डिग्रीमध्ये अबाउट टर्न करून उलट पण बोलतात. पण जे ट्रम्प बोलतायत त्याला पुस्ती जोडणाऱ्या काही बातम्या या चीनी सूत्रांकडून दिल्या जात आहेत आणि त्याच्यात असं म्हटलं गेलेलं आहे, तुम्हाला आश्चर्य वाटेल की अमेरिकन कंपन्यांना चीनमध्ये मुक्तपणे काम करण्याची परवानगी दिली जाईल. मुक्तपणे काम ह्याचा अर्थ असा आहे की चीनच्या स्टॉक एक्सचेंजवरती ह्या कंपन्या ट्रेडिंग करू शकतील. आतापर्यंत असं म्हणतात की हाँगकाँगमध्ये असेल, हाँगकाँग हे फ्रीपोर्ट सारखं होतं, परंतु चीनच्या ह्याच्यामध्ये नव्हत्या, त्यांना ते मिळेल, इतरही स्वातंत्र्य त्यांना मिळेल. फेसबुक असेल, ट्विटर असेल, ह्यांना मज्जाव आहे चीनमध्ये. गुगल सर्च चीनमध्ये तुम्ही करू शकत नाही. चीननी प्रत्येक गोष्टीसाठी स्वतःच काही ना काहीतरी एक ॲप काढलेली आहेत, काही सॉफ्टवेअर दिलेली आहेत आणि ती वापरून त्यांचे नागरिक सोशल मीडिया वापरतात. परंतु इथून पुढे अमेरिकन सोशल मीडियाला तिथे मुक्तद्वार मिळेल अशा पद्धतीच्या बातम्या यायला लागलेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या जर का खऱ्या मानायच्या झाल्या तर हे सगळं जे आहे ते विष शी जिनपिंग पचवू शकतील असं वाटत नाही, कारण त्यांच्या एकंदर तत्वज्ञानात ते बसत नाही. जे उद्योगपतींशी जवळीक साधणारं CCP मधलं नेतृत्व आहे त्यांना एक कळतं की सगळा बिझनेस खाली बसला, अर्थव्यवस्था खाली बसली तर कोणालाच काहीच भवितव्य उरणार नाही. तेव्हा अर्धम त्यजती पंडितः ज्याला म्हणतो आपण, तशा पद्धतीने कॉम्प्रोमाइज करायला तयार असलेलं नेतृत्व तिथे आणणं हा सोल्युशन आहे. आणि ट्रम्प यांच्या ट्विटला जर का काही अर्थ असेल आणि त्याच्या आधारावरती चीनी सूत्र जे बातम्या देत आहेत त्या खऱ्या असतील तर मग अशा पद्धतीचं एक अग्रीमेंट पुढे येऊ शकतं ज्याच्यामधून अमेरिकेला फायदा मिळू शकतो आणि अखेर ट्रम्प आपल्या मतदाराला सांगू शकतात की बघा मी तुमच्यासाठी काय जिंकून आणलंय ते. तेव्हा आता जे सगळं पोस्चरिंग चाललेलं आहे ना, तिबेट प्रश्न, अमुक तमुक, हे सगळं पोस्चरिंग आहे. एक प्रकारे अमेरिकेने क्वाड देशांना सांगितलेलं आहे युद्धाची तयारी करा, भारतावरती दबाव आणला जातोय, तुम्ही चीन चा अटकाव करा.
भारत ऐकत नाही गोष्ट वेगळी आहे. भारताचं जो काही आपला प्रश्न सोडवायचा आहे तो आपण वेगळ्या पद्धतीने सोडवतो. हे खरं दुःख आहे ट्रम्पचं की तुम्ही त्यांचे जे राजकीय मतलब आहेत ते त्यांच्या आज्ञेनुसार करायला मोदी तयार नाहीयेत आणि म्हणून ती खवखव खवखव घशामध्ये जी आहे ती त्याच्यासाठी आहे, ती असो. पण हे जे चीनला सगळीकडून कोंडीत आणायचा जो प्रयत्न चाललेला आहे तो प्रयत्न जो आहे तो तिथलं राजकीय नेतृत्व बदलता आलं तर त्याला प्राधान्य दिलं जाईल. ते झालं आणि या प्रकारचं अग्रीमेंट जर का होऊ शकलं तर ट्रम्प पलटी मारतील आणि हाताखाली दगडाखाली असलेला आपला हात जो आहे तो हळूचकन काढून घेतील. चीनी बदललेलं नेतृत्व पण आपला हात काढून घेईल आणि पूर्वीप्रमाणे सगळं सख्य चालू होईल. बळी कोण जाईल तर भारत जाईल, कारण त्यांनी छू केलं म्हणून आपण जर का चीनच्या अंगावरती छू म्हणत जर का भुंकत गेलो तर शोभा आपली होईल आणि ती होऊ द्यायला मोदी तयार नाहीयेत. हे जे सगळं दुर्मिळ खनिजांचं जे नाटक आहे हे नाटक हे अशा भोवती फिरतंय. तेव्हा टेरिफ वॉर हे दुर्मिळ खनिजांचा सप्लाय सुरळीत चालू राहावा म्हणून ट्रम्प यांनी चीनच्या प्रश्नात सुरू केलं. ह्याच्याबाबत आता कुठेही संदेह उरलेला नाहीये. ह्याच्याबाबतची जी पावलं आहेत, जेव्हा अधिकृत घोषणा होईल आणि ह्या टर्म्स आपल्याला समजतील तेव्हा पुन्हा एकदा आपण हा व्हिडिओ जो आहे त्याचा संदर्भ घेऊया. हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, लिंक व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असंच चालू राहू द्या. नमस्कार.